माँ कुस्ती तू मुझसे जीत गई मैं हार गई हे वाक्य आहे ऑलिम्पिकच्या अंतिम फेरीपर्यंत धडक मारणारी पहिली भारतीय महिला कुस्तीपटू विनेश फोगाट हिचे. विनेश फोगाट या मूळच्या हरियाणाच्या महावीर फोगाट यांच्या कुटुंबातील. महावीर फोगाट यांना 4 मुली आणि त्यांच्या भावाच्या 2 मुली अशा एकूण 6 मुलींना त्यांनी कुस्तीगीर बनवण्याचं स्वप्न उराशी बाळगलं आणि ते कुस्तीगीर होण्याचं स्वप्न बाळगून ते सिद्धीस नेण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यांच्या 6 मुली राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर कुस्ती खेळण्याचे परंपरा त्यांनी कुटुंबाची कायम ठेवलेली आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लेवलमध्ये भारताचं नाव उज्ज्वल करण्याचं काम या फोगाट कुटुंबाने केलेले आहे. सध्या पॅरिस येथे सुरू असलेले 50 किलो वजनी गटाच्या कुस्ती स्पर्धेमध्ये विनेश फोगाट या खेळत आहेत. तर विनेश फोगाट यांनी सध्या पॅरिसमध्ये सुरू असलेल्या 50 किलो वजनी गटाच्या कुस्ती स्पर्धेमध्ये भारताचं नेतृत्व केलेलं आहे. तर विनेश फोगाट यांची भारतीय ऑलिम्पिकच्या निवड समितीमध्ये स्थान मिळवण्यासाठी खूप मोठी कसरत करावी लागली होती. विनेश फोगाट यांचं मूळ वजन हे 57 किलो आहे, परंतु त्यांना 57 किलो त्या आणि त्या 53 किलो वजनी गटामध्ये खेळत होत्या. तर 53 किलो वजनी गटामध्ये त्यांचा नंबर लागलेला नाही, त्या तिथं पराभूत झाल्या. भारतीय निवड समितीमध्ये त्यांना स्थान मिळालेलं नाही. त्यांचं स्थान हे अंतिम पंघाल यांना मिळालं होतं आणि म्हणून विनेश फोगाट यांच्यासमोर 2 पर्याय शिल्लक राहिले होते. एक पर्याय म्हणजे विनेश फोगाट यांना 50 किलो वजनी गटामध्ये खेळावं लागणार होतं किंवा विनेश फोगाट यांना 57 किलो वजनी गटामध्ये खेळावं लागणार होतं. तर अशा परिस्थितीमध्ये विनेश फोगाट यांनी 50 किलो वजनी गट ही स्पर्धा निवडली आणि त्या दृष्टीने प्रयत्न केले आणि अतोनात प्रयत्नाची पराकाष्ठा करत विनेश फोगाट यांनी भारतीय निवड समितीमध्ये स्थान मिळवलं. ऑलिम्पिकमध्ये कुस्ती स्पर्धा ह्या 2 दिवस होत असतात आणि त्या वेगवेगळ्या वजनी गटाच्या असतात. तर 50 किलो, 53 किलो आणि 57 किलो अशा वेगवेगळ्या वजनी गटाच्या स्पर्धा असताना विनेश फोगाट यांची निवड, भारताचं प्रतिनिधित्व त्यांनी 50 किलो वजनी गटामध्ये केलं आणि 2 दिवस चालणाऱ्या स्पर्धेमध्ये पहिल्या दिवशी उपांत्य फेरीपर्यंतच्या लढती होत असतात आणि दुसऱ्या दिवशी अंतिम फेरीच्या लढती होत असतात. पण पहिल्या दिवशीच्या उपांत्य फेरीच्या लढती 3 लढती झाल्या विनेश फोगाटच्या, तर त्या तिन्ही लढती विनेश फोगाटने रोमांचक लढती ह्या सहजरित्या जिंकल्या. आणि विशेष म्हणजे 4 वेळेस वर्ल्ड चॅम्पियन राहिलेली सुसाकी जपनीज हिलाही विनेश फोगाटने सहज पराभूत केलं. आणि अशा परिस्थितीमध्ये विनेश फोगाट ही कुस्तीमध्ये सुवर्णपदक जिंकणारी प्रबळ दावेदार मानली जात होती. सुवर्णपदक आणि विनेश फोगाट यांच्यामध्ये फक्त एका दिवसाचा अंतर होतं. दुसऱ्या दिवशी विजयाची प्रबळ दावेदार विनेश फोगाट हिलाच मानलं जायचं. पण नेमकं दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता असं काय घडलं, विनेश फोगाटला सरळ अपात्र ठरवण्यात आलं, याविषयी आपण जाणून घेणार आहोत. 2 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेमध्ये स्पर्धेच्या सुरुवातीला सकाळी 8 वाजता दोन्ही दिवस खेळाडूंचं वजन केलं जातं. तर पहिल्या दिवशी 8 वाजता आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा 8 वाजता खेळाडूंचं वजन केलं जातं. तर पहिल्या दिवशी ज्यावेळेस वजन विनेश फोगाटचं झालं त्यावेळेस विनेश फोगाटचं वजन हे 49.5 किलोग्रॅम झालं होतं आणि त्यामुळं त्यांना वजनाच्या बाबतीत कुठलीही अडचण आली नाही. त्यानंतर स्पर्धा पूर्ण झाल्यानंतर त्यांचं वजन हे 52.700 ग्रॅम झालं, म्हणजेच तब्बल 2 किलो 700 ग्रॅम अतिरिक्त वजन विनेश फोगाट यांचं झालं होतं. आणि ते वजन कमी करण्यासाठी विनेश फोगाटना अहोरात्र प्रयत्न करावे लागले. एका रात्रीमध्ये त्यांना 2 किलो 700 ग्रॅम वजन कमी करायचं होतं. आणि लढतीनंतर कोणत्याही कुस्तीपटूचं वजन हे वाढल्या जातं. भारतीय आहार तज्ञाच्या मते, जे की विनेश फोगाट यांच्या व्यवस्थापनामध्ये होते, त्यांच्या मते विनेश फोगाटचं वजन हे 50 वरून 51.500 ग्रॅम व्हायला पाहिजे होतं, म्हणजे तब्बल 1.5 किलोने वाढायला पाहिजे होतं. परंतु विनेश फोगाट यांचं वजन 2 किलो 700 ग्रॅमने वाढलं. हे अतिरिक्त वाढलेलं वजन कमी करण्यासाठी विनेश फोगाटला खूप कष्ट करावे लागले. एका रात्रीमध्ये 2 किलो 700 ग्रॅम वजन कमी करायचं होतं. त्यासाठी विनेश फोगाट यांनी रात्रभर पाणी न पिता त्यांना डिहायड्रेशन झालं होतं. आणि तशा परिस्थितीमध्ये दोरीवरच्या उड्या मारणे, जॉगिंग करणे, रनिंग करणे आणि आहार न घेता, पाणी न पिता अशा परिस्थितीमध्ये विनेश फोगाट यांनी तब्बल 2 किलो 600 ग्रॅमने वजन कमी केलं. परंतु सकाळी दुसऱ्या दिवशी 8 वाजता ज्यावेळेस वजन केलं जायचं त्यावेळेस विनेश फोगाट यांचं वजन 50.100 ग्रॅम भरलं, म्हणजेच 50 किलोपेक्षा 100 ग्रॅम यांनी विनेश फोगाट यांचं वजन जास्त भरलं. आणि या 100 ग्रॅम या वजनानेच सगळा विनेश फोगाटच्या प्रयत्नावर पाणी फिरल्या गेलं. अवघ्या 100 ग्रॅम वजन वाढीमुळे विनेश फोगाटसह पूर्ण भारताचं सुवर्ण पदकाचं स्वप्न, पूर्ण 135 कोटी लोकांचं सुवर्ण पदकाचं स्वप्न भंग पावलं. विशेष म्हणजे अजून विनेश फोगाटला 15 मिनिटं जरी अवधी मिळाला असता तरीही विनेश फोगाटनं ते 100 ग्रॅम वजन कमी केलं असतं आणि दुसऱ्या दिवशी लढतीस ती पात्र झाली असती. अशा पद्धतीने ऑलिम्पिकमध्ये अंतिम फेरीपर्यंत धडक मारणारी पहिली भारतीय कुस्तीपटू होण्याचा मान विनेश फोगाटने मिळवला, परंतु सुवर्ण पदकाअभावी त्यांची कहाणी अधुरीच राहिली. ऑलिम्पिक सारख्या उच्च दर्जाच्या क्रीडा स्पर्धेमध्ये कोणतेही कुस्तीपटू हे मुळात कमी वजनी गटामध्ये खेळण्यात प्राधान्य देत असतात, कारण कमी वजनी गटामध्ये खेळल्यानंतर विरोधी प्रतिस्पर्ध्यावर वर्चस्व गाजणे, त्याच्यावर मात करणे सहज शक्य होते. आणि विनेश फोगाटच्या बाबतीतही हेच झालं होतं. विनेश फोगाट यांचं मूळचं वजन 57 किलो, परंतु 53 किलो वजनी गटामध्ये खेळण्याची त्यांची संधी हुकल्यामुळे त्यांना 50 किलोग्रॅम वजनी गटामध्ये खेळावं लागलं. स्पर्धेच्या दिवशी वजन झाल्यानंतर खेळाडूला माफक प्रमाणात पाणी आणि शक्तिवर्धक आहार दिला जातो, त्यामुळं त्यांची ताकद वाढून प्रतिस्पर्ध्यावर मात करणे त्या खेळाडूला सहज शक्य होते. अशा पद्धतीचं विनेश फोगाटच्या बाबतीतही झालं, परंतु 1.5 किलोने वजन वाढण्याऐवजी त्यांचं तब्बल 2 किलो 700 ग्रॅमने वजन वाढलं आणि ते वजन कमी करणं हे विनेश फोगाटसह त्यांच्या टीमला अवघड गेलं आणि त्यामुळं 100 ग्रॅमचा हा खरा प्रश्न भारतीय ऑलिम्पिक संघटनेपुढे उभा राहिला. तसेच भारतीय ऑलिम्पिक व्यवस्थापक आणि त्यांची टीम तसेच विनेश फोगाट यांनाही ते 100 ग्रॅम वजन कमी करणे हे कठीण होऊन बसले. प्रत्येक स्पर्धेतच स्पर्धेच्या वेळेत खेळाडूंचं वजन वाढतं, तसेच या उच्च दर्जाच्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये वजन वाढणार हे निश्चितच होतं, परंतु हे वजन किती वाढायला हवं होतं हे भारतीय आहारतज्ञांना कळायला नको होते का? पहिल्या दिवशीच्या स्पर्धेनंतर विनेश फोगाटचं वजन हे 1.5 किलोने वाढायला हवे होते असं विनेश फोगाटच्या आहारतज्ञाचं म्हणणं होतं, पण तरी पण 2 किलो 700 ग्रॅमने वजन वाढले कसे हा प्रश्न अनुत्तरित राहतो. भारतास ऑलिम्पिक पदकांची नेहमीच वानवा असते, त्यामध्ये हे महिला कुस्तीपटू, विशेष म्हणजे महिला कुस्तीपटू यांनी सुवर्ण पदकाला गवसणी घालण्याचं काम केलं होतं, तरी पण ते स्वप्न अधुरच राहिलं.